माझं नाव बंदे नवाज मकानदार. लॉन्च झाली झाली की हे गाडी मी बुक केलं होतं, सगळा बघून, पिक्चर बघून, का सिस्टीम आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, डिस्प्ले आहे, म्हणून ना पाटे वगैरे बघून, पूर्ण गाडी बघून पहिला पहिला लॉन्च केलेला असताना पहिला अं, मीच भरलो पैसे. लॉन्च केल्या केल्याबद्दल पैसे मीच भरलो. ती गाडी घेतलो, आता सहा महिने झाला. दोन वेळा ऑइल चेंज केलो. आता गाडी कमीत कमी चाळीस हजार किलोमीटर रनिंग झाली माझं सहा महिन्यात. आता अजून गाडीचा एक रुपया मेंटेनन्स नाही, फक्त ऑइल बदली केलो तेवढंच मेंटेनन्स आहे. आज गाडी मी चार चार टन पर्यंत घातलो माल. काय असं मला गाडीमध्ये काय फरक पडला नाही, एक नंबर गाडी आहे. अजून शेतात मी चार टन हे घातलं होतं कलंगडं, बिना ॲक्सिलेटर शेतातनं गाडी आली माझी. गाडी मला लई आवडली, एक नंबर गाडी आहे, काय प्रॉब्लेम नाही. ॲव्हरेज लोडमध्ये पडते चौदा पंधरा, एम टीमध्ये सोळा सतरा पडत आहे. ए सी लागलं, ए सीला ऑन केलं तर चौदा पडत आहे. ओके.